नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. निरोगी आहार, व्यायाम, पुरेशी झोप आणि लवकर उठणे हे काही बदल निरोगी व तणावमुक्त जगण्यास मदत करतात. यासह काही फळांचा आहारात समावेश केल्याने आपल्याला निरोगी आयुष्य जगण्यास मदत होते, ज्यात खजूरचा देखील समावेश आहे. खजूर खाण्याचे अनेक फायदे आहेत. काही लोक सकाळी नियमित खजूर खातात. त्यामध्ये फायबर, व्हिटॅमिन, प्रोटीन्स आणि कॅल्शियम हे मुबलक प्रमाणात असते, ज्यामुळे आरोग्याला अनेक सारे फायदे मिळतात. खजुरामध्ये नैसर्गिक साखर भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. व्यायामानंतर किंवा दमल्यावर खजूर खाल्ल्यास ऊर्जा पुनर्संचयित होते. खजुरामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने पचनक्रिया सुधारते व बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. खजूर रात्रभर पाण्यात भिजून सकाळी खाल्ल्यास पचन सुधारते. खजुरातील पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हृदयासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. हे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवते आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करते. खजुरामध्ये सोडियमचे प्रमाण कमी असून पोटॅशियम भरपूर आहे, ज्यामुळे उच्च रक्तदाबावर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. खजुरातील लोह रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवते, ज्यामुळे ॲनिमिया कमी होतो. रक्तशुद्धी होण्यासाठी खजूर हा उपयुक्त आहे. खजुरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असल्यामुळे हाडे मजबूत होतात. ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांपासून संरक्षण होण्यास मदत होते. खजुरातील अँटीऑक्सिडंट्स शरीरातील फ्री रॅडिकल्सची लढा देतात आणि त्वचेला तरुण ठेवतात. खजुरातील अँटीऑक्सिडंट्स व जीवनसत्वे मेंदूचे आरोग्य सुधारतात, स्मरणशक्ती वाढते आणि मानसिक ताण कमी होतो. खजुरातील व्हिटॅमिन ए डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. डोळ्यांचे स्नायू मजबूत होतात आणि दृष्टी सुधारते. खजुरातील अँटीऑक्सिडंट्स आणि पोषक तत्वे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, ज्यामुळे सर्दी, खोकला यांसारखे संसर्गजन्य आजार टाळता येतात. खजुरातील फायबर पचनसंस्था सुधारते, गॅस, अपचन आणि ॲसिडिटीसारख्या त्रासांपासून आराम मिळतो. गर्भवती महिलांनी खजूर खाल्ल्यास प्रसूती सुलभ होते. तसेच स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी खजूर पौष्टिक व शक्तिवर्धक ठरतो. खजुरातील नैसर्गिक साखर गोड खाण्याची इच्छा पूर्ण करतो, त्यामुळे जास्त प्रमाणात साखर खाणे टाळता येते, वजन नियंत्रणात राहते. खजुरामध्ये उष्णता निर्माण करणारे घटक असतात, ज्यामुळे हिवाळ्यात शरीराला उष्णता मिळते आणि थंडीपासून संरक्षण होते.
पुरुषांच्या कामशक्तीसाठी खजूर उपयुक्त आहे. खजुराचे दुधासोबत सेवन केल्यास लैंगिक कमजोरी कमी होते. अतिरिक्त साखर न खाता खजुरातील नैसर्गिक साखर मधुमेह रुग्णांसाठी लाभदायक ठरते, पण ते प्रमाणात खाणे महत्त्वाचे आहे. खजुरातील व्हिटॅमिन सी आणि डी त्वचेचे पोषण करतात आणि चेहऱ्यावर तेज आणतात. खजुरातील आयर्न केसांच्या मुळांना पोषण देते, ज्यामुळे केस गळणे कमी होते आणि केस दाट व मजबूत होतात. खजूर नियमित खाल्ल्याने शरीरातील कमजोरी दूर होते आणि शारीरिक ताकद वाढते. खजुरातील नैसर्गिक साखर आणि पोषक तत्वे मेंदूला शांत करतात, तणाव आणि नैराश्य दूर करण्यास मदत करतात. चला तर मग मित्रांनो, पाहूया खजूर कसे खावे. खजूर रोज सकाळी रिकाम्या पोटी किंवा दुधासोबत खाल्ल्यास त्याचे अधिक फायदे मिळतात. तुपामध्ये परतून खाल्ल्यास शरीराला उष्णता मिळते. खजूर हा आरोग्यासाठी सुपरफूड मानला जातो, मात्र तो प्रमाणात खाणे महत्त्वाचे आहे. विशेषतः मधुमेहाच्या रुग्णांनी वैद्यकीय सल्ल्याने खावे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनल.